जय शिवराय शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजना आणि या योजनेच्या माध्यमातून जे काही पात्र शेतकरी असतात अशा शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मिळत असतात. आणि आता लोकसभेमध्ये भाषण करताना केंद्रीय मंत्री रामनाथ सिंह ठाकूर यांनी असं सांगितलेलं आहे की देशातले जवळपास तीस लाख असे शेतकरी आहेत की त्याचं आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नाही आणि जर खात्याला लिंक नसेल तर त्या शेतकऱ्यांना यापुढील हप्ते मिळणार नाहीत. मग आपल्याला सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे आपलं आधार कार्ड कोणत्या बँकेच्या खात्याला लिंक आहे, कारण त्याच खात्यात हे पैसे येत असतात. मग त्यामध्ये पीएम किसान योजना असो, नमो शेतकरी योजना असो, अतिवृष्टीचा अनुदान असो, पीक विमा असो, या ज्या डीबीटीच्या माध्यमातून येणारे पैसे हे सगळे आपल्या आधार लिंक खात्यामध्ये येत असतात. आणि तेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय की आपलं आधार कार्ड कोणत्या बँकेच्या खात्याला लिंक आहे का लिंक नाही, कारण लिंक असल्याशिवाय आपल्याला पीएम किसान योजनेचे पैसे मिळणार नाहीत. आणि त्यासाठी केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, कृषी विभागाच्या माध्यमातून, सी एस सी सेंटरच्या माध्यमातून या पीएम किसान योजनेच्या बाबतीत लँड सीडिंग असेल, केवायसी असेल, आधार सीडिंग असेल, या गोष्टी आपल्याला त्या माध्यमातून करता येतात. मात्र आपलं आधार कार्ड लिंक आहे का नाही हे आपल्याला आपल्या घर बसल्या मोबाईलवर सुद्धा बघता येते आणि तेच कसं बघायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. त्यामुळे तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, ही आहे आधारची वेबसाईट. या वेबसाईटवर यायचं, याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. इथं लॉग इन करायचं आणि लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याजवळ आपला आधार नंबर असला पाहिजे, तो आपल्याला आधार नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर जो काही आपला आधारला लिंक मोबाईल नंबर असेल त्या मोबाईलवर ओ टी पी येणार आहे. इथं कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आणि कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर log in with O T P यावर क्लिक करायचं आहे. मग जो ओ टी पी येईल तो ओ टी पी आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे आणि एकदम सावकाशपणे करायचं आहे. यानंतरच आपल्याला कळणार आहे की आपल्या आधार कार्डला नेमकी कोणत्या बँकेचं खातं लिंक आहे. तुम्हाला मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं टाकून घ्यायचा. ओ टी पी टाकल्याच्या नंतर परत एकदा आपल्याला लॉग इन यावर क्लिक करायचंय. म्हणजे आधारच्या बाबतीत ज्या काही गोष्टी असतील त्या या वेबसाईटवरून आपल्याला करता येतात. आता इथं आल्याच्या नंतर बँक सीडिंग स्टेटस यावर क्लिक करायचं आणि मग इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर ब्लँक दिसतो आणि जी बँक असेल लिंक ती इथं बँक दिसते आणि सर्व पैसे डीबीटीच्या माध्यमातून याच बँकेच्या खात्यात येत असतात. अशी ही सविस्तर माहिती होती, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना असं चेक करून घ्या. धन्यवाद.